कुठून?
मोठं बोलायचं.
घडलं त्याला कारणी सीतामाय, कान खोलून ऐकून घे लाडके गजराबाई, साखरबाईचा नाद येडा.
25 जुलै nagpanchami निमित्त आम्ही चाललोय शिरला. आमचा मोठा आहे. तरी यांची आम्ही थोडक्यात अशी मुलाखत घेणार आहे. तर त्यांनी जे असं उच्चार नंतर जे अभ्यास अभ्यास करते ना, थोडक्यात तुम्हाला
सगळं सोडून इकडे कसं
एक 50, 40, त्याच्यावर डायरेक्ट 92% पडली. ह्याच्या मागं आम्हाला
आज आहे nagpanchami, नाग 32.
We are presenting here the Banda Bukul here.
Anyone calling Banda? And is
Male, female, female or male origin? Male origin, na? Okay. But why you call it Banda Bukul?
Because this so much people in my childhood call me Banda Bukul.
आणि धडाडीचे कार्यकर्ते जे 2015-16ची असं गाजवलंय आपल्या इथं आणि एक नावारूपाने आपल्या इथे ही परिस्थिती आहे. तर एक सांगा, तुमचं जे नाव आता ह्या गावामध्ये असं झळकत आहे, कारण काय? जे काय जे कसं तुमचं फ्युचर प्लॅनिंग वगैरे असं कसं होतं त्यामुळे?
इस मकाम तक पहुंचने के लिए मैंने बड़ी मुसीबतें झेली हैं, न जाने कितने खतरे मोल लिए।
आमची तरुण मंडळी अशी एक नंबर एक आहे ती. अशी तरुण मंडळी आमच्या मागणं असू द्या बाजाराला आमची एवढी.
बाजीराव यांना पुढच्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आम्ही मोलाचं सहकार्य करणार आहे.
नको बाबा,
म्हणजे
कुस्तीत उतरला राजा माझा ग, राजा माझा ग राजा.
अरे वारा पट्ट्या.
मारून चितपट केला जोडीदाराला, जोडीदाराला, जोडीदाराला.
अरे अरे गबरू.
अगं अगं बघा.
अगं पण आता काय बघा.
हे
आपल्या बंडा फ्रेंड सर्कल मधले एक उगवते नेतृत्व आणि धडाडीचे आणि तसेच आपल्या ज्या ग्रुपला जे बॅकअप सपोर्ट जे आहे यांचा, असे रोहन कांबळे. अरे रोहन कांबळे, तुम्हाला एवढं सांगा, तुमच्या ज्या वजनात जी वाढ झाली ती कशामुळे झाली? नॅचरली कसं काय असं तुमचा डाएट प्लॅन वगैरे, म्हणजे ते कसं डाएट प्लॅन आहे ते जरा सांगा. आपल्या कॅमेरा त्यांच्यासमोर तुम्ही सांगा. आणि तो ज्यावेळी डाएट प्लॅन आपल्या रोहन दुसरा रोहनला का म्हणेल तोच तरी हा.
फ्रेंड सर्कल मध्ये पाचवा मेंबर म्हणजे मयूर धनवडे यांचं अर्थात नाव खवल्या मांजर होत. तरी मला फक्त एवढं सांगा, तुमचं ही खवल्या मांजर जे नाव आहे ते कसं नाव आहे?
एक निल्या नावाचं माणूस पोरग होत.
हा, ओके, निल्या. म्हणजे त्याला त्यांना पाहिलं नाव तुमचं म्हणजे कसं कशा प्रकारे पाहिलं?
हा, त्यानं पाडलं.
म्हणजे आता काही
ब्रॉडकास्ट चालू आहे काय? ब्रॉडकास्ट?
काय माहिती नाही पण
हा, ब्रॉडकास्ट चालू आहे.
मग तुम्ही आता त्या खवल्या मांजर नावानं तुम्हाला पुढे प्रगती करायची आहे का तुमचं नाव मयूरकडे तुम्हाला हे करायचं आहे?
इन्फॉर्मेशन ब्रॉडकास्ट.
मयूर नाव आहे.
मयूर नावानं करायचं, ओके. पण खवल्या मांजरामध्ये काय प्रॉब्लेम आहे?
मला नाही माहिती.
हा?
मला नाही माहिती.
काय प्रॉब्लेम काय आहे?
ते बघ.
हा, तरी आपल्याबरोबर म्हणजे बंडा फ्रेंड सर्कल मधील शंकर कांबळे यांचं सध्या म्हणजे जे मागचा जो भाग आहे म्हणजे 2 वर्षापूर्वी आणि आता ह्यामध्ये गेमिंग क्षेत्रात त्यांनी करिअर करायचं ठरवलं. तर पबजी मध्ये सॅमसंग कुठला तर हाय सुद्धा मोबाईल, त्यामध्ये त्यांनी असं हे केलंय म्हणजे PUBG की नाव खतरनाक. मग शंकर कांबळे मला तुम्ही एक सांगा की तुम्ही करिअर करायचं ठरवलंय, त्यामध्ये तुम्ही कसं या प्रकारे डेव्हलप करणार आहे ते तुम्हाला थोडक्यात शब्दात सांगा. आपल्या कॅमेरामॅन उत्तर सोबत आपण.
करिअर असं काय नाही, करिअर म्हणता येत नाही असं काय फिलिंग नाही. आता मोकळा टाइम आहे तर घरात बसून काय करायचं, टाइम पण हे होतोय, त्यामुळं ग्राइंड पण चालू आहे आणि स्पोर्ट मध्ये शिरायचं प्लॅनिंग आहे.
हा, ओके. हा हा
पण विषय कसा आहे, स्पोर्ट ती ही जर फायनान्शियल प्रॉब्लेम फॅमिली असल्यामुळं त्यामुळं जरा घरच्यांचा सपोर्ट पण नाही, त्यामुळं विषय कसा आहे.
ओके ओके ओके. हा, तर हा, बरोबर आहे तुमचं. तर मी आता सध्या शंकर कांबळे यांचा गेम प्ले बघितला आहे, तरी माझ्या वतीने सगळ्यांनी थोडीफार आपण हात नक्का नाही टाकला
तुम्ही
जवळपास आपल्या 50 मेंबर तरी फुल ना फुलाची पाकळी तरी शंकर कांबळे आपण भेटवस्तू म्हणून द्यावं आणि त्याला एक चांगला असा आयफोन
हा हा तू काय नको नको काय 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 नको.
मोबाईल
16 आहे ना नवीन आलाय, म्हणजे आपण त्याला गिफ्ट करू. म्हणजे असं आहे आपल्यातला जर धडाडीचा एक गेमर तयार होईल असं मला तर वाटतंय.
चड्डी घाला आहे का चड्डी? काय फोन घाल निघाला आहे?
त्यामध्ये साहिल कांबळे, शंकर कांबळे, गब्बर, कधी कधी मी बी असतो खेळायला.
सुरत कांबळे लांबडं या
हा, मला एवढं जास्त खेळत नाही, मी फक्त बॅकअप सपोर्ट असतो माझा फक्त हे करायला.
हा, चड्ड्याचा.
तरी आपण त्यांना हा तरी आपण त्यांना आपल्या फ्युचर मध्ये आपल्या शंकर कांबळे यांना गेमिंग क्षेत्रात पुढे बघायला जर पाहिजे असेल, पुढे जायला गेलं जर पाहायचं असेल तर सगळ्यांनी फुल ना फुलाची पाकळी अशी त्यांना आपण भेटवस्तू
कॉल द्याला.
मदत करा की.
करून त्यांना.
तर हे जे आपल्या बंडा सर्कल ते जर स्तरातून जी वरची करण्याची वाटचाल केली आहे तर एक सांगा की तुम्ही 12वीची कोरोना पास झाला, तिथून जी पुढे तुम्ही जी उंच अशी भरारी मारला, उदाहरणार्थ बंडासारखी, ती कशा प्रकारे म्हणजे तुम्हाला कुणाचा असं गायडन्स घेतला किंवा कुणाचा असं तुम्हाला सपोर्ट भेटला, त्यामुळे तुम्ही असं हे केलं की आपल्या म्हणजे ग्रुपमध्ये तुम्ही असं नावारूपाला आला, ते जरा एक थोडक्यात सांगा.
काय अभ्यास करून मोठं झालो.
हा?
अभ्यास करून मोठं झालो.
अभ्यास कुठला म्हणजे आपलं स्पर्धा परीक्षा दिली तुम्ही का कुठला असा म्हणजे?
मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी.
ओके ओके. तरी यांचं जे आहे ते खरोखर जे त्यांची प्रगती आहे, ती सुपर असताना ज्या प्रकारची प्रगती आहे ती तरी आपल्या ग्रुपचे म्हणजे बंडा सर्कल ग्रुपचे नवीन म्हणजे असं नवीन म्हणजे जसं जुनंच आपलं जे नेतृत्व म्हणजे चिवळ्या.
अध्यक्ष.
तर चिवळ्याचं जे हलकं नावानं नावावर झालं, हलकं हलकं म्हणजे तुम्हाला हा, तर त्या नावात तुम्ही नावाला ओळखत सांगू का आपल्या ज्या म्हणजे आपल्या ज्या ग्रुप आहे ना बंडा प्रेमी, हे सपोर्ट सिस्टम आहे, पॅकेज सपोर्ट म्हणतात ना चला फक्त. तर हा, तुम्ही हलकं नावाने नावावर म्हणजे आला त्यामागचं रिझन आणि स्वतःचे डाएट आणि जे एक्सरसाइज जे प्लॅन आहे तो म्हणजे आपल्या गँगला फक्त सांगा तुम्ही, म्हणजे ते फॉलो करतो. प्लीज कॅमेरा कसं माझं कांबळे रिपोर्टर.
अरे काय झालं?
मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी, मुझको ये तेरी बेवफाई मार डालेगी.
बंडा बंडा फ्रेंड सर्कलचे आम्ही सर्व सर्व आपल्या ग्रुपचे अध्यक्ष अभिजित सुनील कांबळे हे Top Cha Vishay आहे की यासनी विचारा, त्यासनी अध्यक्ष म्हणून कसं
अध्यक्ष म्हणून एक नंबर वाटतंय, 32 शाळा यावंच लागतंय. Top Cha Vishay.
वाटतं? Top Cha Vishay.
कलुळाचं पाणी कशाला ढवळिले, नागाच्या पिल्याला तू का ग ढवळिले? कलुळाचं पाणी कशाला ढवळिले, नागाच्या.
नाद नाही बसती सर.
ग्रुपचे मेन धडाडीचे उगवते नेतृत्व म्हणजे अमोल कांबळे. तर अमोल कांबळे हे बिना अजूनपर्यंत वय यांचं जवळपास 30 असेल तरी अजूनपर्यंत व्यसनाचा एक थेंबही न घेता त्यांनी जे लहान मुलं आहेत त्यांना जे सपोर्ट करतात आणि आता जवळपास 3 ते 4 वर्ष झाले चौगुले हॉस्पिटलमध्ये जे कार्यरत आहेत, तरी पण त्यांनी एक दिवसही न सुट्टी घेता आज nagpanchami निमित्त 2 दिवस सुट्टी घेतली. याबद्दल त्यांना आपण थोडक्यात विचारूया, का सुट्टी घेतली आणि कसं ज्या आपल्या लहान पोरांना मार्गदर्शन करणार याबद्दल.
हे बघा भावानो,
आपण गेले 4 वर्ष झालं काम करतोय, तरी आपण कधी सुद्धा सुट्टी घेतली नाही. पण आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या भावांच्या आग्रहाखातर आज आपण सुट्टी घेऊन गाडी असताना सुद्धा चालत चालत पायी पायी निघालो शिराळ्याला. आता आम्ही अर्ध्या वाटेत पोहोचलेलो आहे, अर्ध्या वाटेत पोहोचलेलो आहे. अजून एक अर्धा प्रवास आम्हाला करायचा आहे.
पण का का पण का आपण
एक उत्साह असतोय nagpanchami जाण्याचा. जगभरातले माणसं येतात, आम्ही इथलेच असून जात नाही.
जे आपला हा फक्त थोडक्या प्रमाणाचा नाव आहे, तरी जो राहिलेला कार्यक्रम आहे ते तुम्हाला पूर्ण बत्तीस गेल्यावर जे सपोज मला बघायला भेटणार आहे. जे डीजे असतात, लाईव्ह शो असतात, त्याबद्दल आपण बोलूयाच. तरी आपला ग्रुप बंडा सर्कल प्रेमी ग्रुप, तसेच कॅमेरा उत्तर सोबत संकेत कांबळे रिपोर्ट. काय सांगायचं बद्दल, जेवढं सांगाल तेवढं कमी. जी तुम्हाला माहित नाही, आंधळा पैसा जो येतो इकडून येतो, जो आंधळा पैसा जो येतो ना तो हे. तरी मी यांना वारंवार असा उपदेश देत असतो की मिलिंद कांबळे आम्हाला काहीतरी टिप्स आणि ट्रिक्स सांगा की जेणेकरून आम्हाला बी आंधळा पैसा येईल. पण आंधळा पैसा हे माणसाला दिसत नाही, आंधळा पैसा जे दिसत नाही, फक्त ओपन क्लोज माहिती. पण मी मला एक सांगा, टिप्स आणि ट्रिक्स तर आपल्या
आयुष्यात असते.
त्या आयुष्यात असते त्या.
हा.
त्या आयुष्यात असते त्या काय काय गोष्टी जे बिना सांगता पैसा आपण छापू शकतो. तो पैसा छापण्याच्या 4 पद्धती असतो. त्यातली मी एक पद्धत निवडली आणि त्याला अभ्यास करत बसलो आणि त्यात मला पैसे भेटत गेले.
ओके, त्यामध्ये सांगायचं एकच गोष्ट तात्पर्य आहे, जी लोक 10 गोष्टीवर अवलंबून राहतात त्यापेक्षा एकाच गोष्टीवर कोणी अवलंबून राहण्याला चांगले आहे. कारण कसं असतं, जी 10 गोष्टीवर अवलंबून राहण्यापेक्षा लवगुरु नावारूपात प्रसिद्ध असलेले साहिल कांबळे लवगुरु. तर साहिल कांबळे, मला फक्त एवढं सांगा, तुम्ही आपल्या गँगमध्ये लवगुरु या नावानं प्रसिद्ध आहे, तर तुम्ही लवमध्ये फेल का झाला?
तुमने किसी से कभी प्यार किया है? बोलो ना.
फेल जाण्याचं कारण आहे, आपल्याला अजून अजून खूप पुढे जायचं.
कशा लव मध्ये?
हा.
पण लव मध्ये तुमचा एक कान मंत्र आहे.
हा, कान मंत्र.
तो सांगा ना जरा. म्हणजे पहिला लव, मग नंतर नाही, असं काहीतरी आहे ना?
Don't love and cry just.
हा, ओके.
कान मंत्र आहे.